रत्नागिरी ते दापोली दाभोळ मार्गावर लाठीमाळ इथं बिबट्यांचं दर्शन झालं आणि त्यामुळे वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. वसई विरार शहरात फेरीवाल्यांची संख्या प्रचंड वाढत असताना पालिकेनं केलेल्या सर्वेक्षणात केवळ शहरात 15,156 इतक्याच फेरीवाल्यांची नोंद करण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्षात हा आकडा जास्त असल्याचं समोर आलंय. 15,000च फेरीवाल्यांची नोंद कशी काय झाली, आता प्रश्न विचारण्यात येतोय. एसटी महामंडळाच्या सर्व बसेसमधून राज्यात कुठेही महिलांना अर्ध्या तिकिटात प्रवास करता येतो. या योजनेतील सवलतीची रक्कम आता राज्य सरकार एसटी महामंडळाला देणार आहे. शहरातील गणेश विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी लाखो पुणेकरांनी मेट्रोला प्रवास करायला प्राधान्य दिलं आणि एकाच दिवसात त्यामुळे तब्बल 3.5 लाख प्रवाशांनी प्रवास करीत रेल्वेला त्याचा फायदा झालाय आणि हा एक रेकॉर्ड झालाय. महायुती अजून 2 महिने सुरू राहील. एकमेकांचे उमेदवार पाडण्यासाठी ते सर्वच प्रयत्न करतील, त्यामुळे त्यांच्यात गोंधळ असेलच असा टोला आमदार रोहित पवार यांनी लगावलाय. वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना क्रांतिकारी आहे, याचं आम्ही स्वागत करतोय. बळकट लोकशाही असलेल्या भारतातील निवडणूक प्रक्रिया या संकल्पनेमुळे आणखीन प्रभावी आणि मतदारांसाठी सोयीची ठरेल असं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही लालबाग येथील गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये चोरट्यांचा सुळसुळाट पाहायला मिळाला. कायदा आणि सुव्यवस्था तोडी तिथे तब्बल जवळपास 7 लाखांहून अधिकची चोरी झाल्याचं समोर आलंय. जेईई परीक्षा सर्वाधिक गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी IIT मुंबईला सर्वाधिक पसंती असल्याचं समोर आलंय. जेईई यामध्ये अव्वल विद्यार्थी IIT मुंबईमध्ये आता दाखल होणार आहेत. प्रक्रिया आता सुरुवात होणार आहे आणि यामध्ये विद्यार्थ्यांना 22 सप्टेंबर पर्यंत ऑनलाईन अर्ज नोंदणी करता येणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. रिअल टाइम एअर क्वालिटी अहवालानुसार कल्याणच्या हवेची गुणवत्ता ही आता सगळ्यात जास्त प्रदूषित असल्याची नोंद झाली आहे आणि चौथ्या क्रमांकावर प्रदूषित शहर असल्याचं आता समोर आलंय. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.